खुन्याच्या गुन्ह्यातील मागील दोन महिन्यांपासून पाहिजे असलेला आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील पाहिजे फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपीवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री बावीस ते तेवीस वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान यातील फिर्यादी व फिर्यादींचे मित्र हे त्यांच्या मित्राची वाट पाहत उभे असताना फिर्यादी व त्यांच्या मित्रांचे मित्र यांच्यात वाद झाल्याने ते भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी हे मध्ये पडल्याने इतर आरोपितांनी गैरकायदेची मंडळी जमवून यातील आरोपी शौकत याने त्याच्याजवळील सुरा काढून राम बोराडे या इसमास कमरेवर वार करून त्यास जीवे ठार मारले होते. तसेच आरोपी शौकत व रोहित यांनी त्याच्याजवळील सुऱ्याने राजेश याच्यावर वार करून त्यास गंभीर जखमी केलं होतं. इतर आरोपी यांनी त्यांच्याजवळील तलवारी हातात जोरजोराने फिरवून प्रिन्स पालवे यांनी तेथे उभ्या असलेल्या गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजवून आरोपी प्रिन्स पालवे यांनी याच्या हातातील काचेची बाटली फिर्यादी यांच्या तोंडावर मारली असता फिर्यादींच्या ओठाला व दाताला मार लागल्याने आरोपी नौशाद व राहुल कुंभार यांनी फी व इतर मित्रांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत केली होती. त्यावरून फिर्यादी यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे नऊ एक, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन, एकोणपन्नास, तीनशे चोवीस चार, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन, भारतीय हत्यार कायदा कलम चारशे पंचवीस, फौजदारी सुधारणा कायदा एकोणीसशे बत्तीसचे कलम सात, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार हे सदर पाहिजे आरोपिताचा शोध घेत असताना दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर यांना गोपनीय बातमी मिळाली की इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे नऊ एक, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन, एकोणपन्नास, तीनशे चोवीस चार, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन, भारतीय हत्यार कायदा कलम चारशे पंचवीस, फौजदारी सुधारणा कायदा एकोणीसशे बत्तीसचे कलम सात, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस या गुन्ह्यातील आरोपी नौशाद अजित सौदागर मुलानी हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असून तो पाथर्डी फाटा परिसरात येणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन यांना देऊन त्यांनी नमूद पथकास मार्गदर्शन करून गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांच्या पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा लावून पाथर्डी फाटा टोयोटा शोरूमच्या समोर उड्डाणपुलाखाली शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तरी आरोपी नौशाद अजीज सय्यद मुलानी यास पुढील कारवाईकामी इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे रिपोर्टसह हजर केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी अशांनी केलेली आहे.